काय मग किती वेळ झाले मागे, इकडून येते का तिकडून येते की काय करू माय, आबाळ तर मरणाचं आलंय गे माय, आता काय करू माय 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 माय. काम निघालं म्हणून गेले, आता ह्या इकडून येते का काय की सगळ्या बाया घरी आल्या आता. हां, माझं काम निघालं म्हणून गेले माय. लेकराला करीते माय, नाही करून बी कसं म्हणावं आणि काय नाही. धाडस हाय आपलं कामाला बी नेलं की वाचा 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 करते. मी बी राग वैताग बोलते, पण काम करीते, काय करावं. कोण कोण येते आणि काय नाही. पोराला तरी धाडाव माय, मरणाचा आबाळ आलाय, कुणकड गेलाय की आणि काय नाही की गाडीवर तरी धाडा असतं मी लवकर. मरणाचं आबाळ आलं या, भिजले गेली तर नसते कालपासून दुख वाहिली नुसतं. आता शेवटी सुना असलं म्हणजे काय तिला जीव आहे की. मी राग राग म्हणते, आपण लय काम करते तर काय करावं. घरात आलं की दाना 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 सगळं काम करते या की काय नाही की माय. सारखं सारखं आली आली का ग माई, इतका उशीर केला? गवत टाकीत बसला असताना येईल म्हणलं होतं, पण आता म्हणलं पोराला धाडणार होते गाडीवर, आता म्हणलं यायचं बाया बराबरच यायचं, काय गरज आहे.
हं, गवत टाकलं. मी कवा आला? कवा आला हो तुम्ही?
झालं राहिलं असतं तर राहिलं असतं, कुणाला एखादा गडी लावून सकाळ घेतला असतं ते उचलून, काय टाकायची गरज आहे एवढं.
नाही, थोडं टाकले.
धू हात पाय, चल बरं चल मधी चहा करून.
तुम्ही कवा आला?
मी दीड दोन वाजताच आले की, दोन वाजले होते यायला,
तुम्ही कवा आला?
दोन वाजले होते माय, दोन वाजले यायला. एकच्याच गाडीनं आले असते, पण ती गाडीच आली नाही म्हणून म्हणलं रिक्षानं आले बाय.
हम्म.
मी वाट बघायला म्हणलं दोन वाजाय सगळ्या बाया घरी आल्यात आणि म्हणलं ही पोरगी दिसना माय आता.
नाही, थोडं गवत टाकलं आणि आले.
हं? हं. धू हात पाय धू, मी चहा करते, धू धू. लेकरानं काम केलंय माय करते, काय करावं आता, रोज तर तेच करते या, करून देते चहा पाणी तरी उलट मरणाचं दुखवाय लागली या सारखं. काय जीव नाही का?
बाई, तुम्ही कधी आला होता?
पण माणूस बी म्हणलं तरी किती बी करावं करावं, काय करत बसा, करते चहा.
मामी, तुम्ही नव्हता तर करमलं नाही बाई, राहिला हो तुम्ही दोन तीन दिवस.
हो. अगं माय काय आता म्हणलं की ग घेताय महागारी, आता मला तरी जीव लागताय का काय ग माय, आता बाया ह्या संग.
हम्म.
चहा बनविते आणि गोळी खा आणि जरासं तू आराम कर ये.
नाही हो मामी, काही नाही.
नाही नाही.
बाया सोबतच केले की हो काम.
हो पण काय गरज, हा यायचं बाय संग बाय. हो काय नाही म्हणते तसं दुखायला तर आणि पुट पुन्हा काय करीत बसावं.
राहू द्या राहू द्या मामी, करते की मी चहा.
नाही नाही, आता रोज तर तूच करून देतीस की एकान बार तरी माणूस म्हणत की चहा नाही काय नाही करायला काय माय एवढं.
आव राहू द्या, करते.
धर बाय चहा पी आणि गोळी खा.
तुम्ही बी घ्या की मामी.
नाही आम्ही आताच प्यालाव की माय सगळ्या जणीनं.
हा, थोडा घ्या तुम्ही पण.
हा नाही नाही लेकर हो जेवण आल्यास केलं आणि म्हणलं माय लेकर कसे आले नाहीत काय नाही की माय, म्हणलं पोरगी काय बसली का काय की गोळा करीतच ते गवत.
तुम्ही जेवण केलं का? हम्म थोडं राहिलं म्हणून केलं तर मामी.
हा चहा पे आणि थोडासा आराम कर माय.
हो हो.
हा थोडा आराम करा आणि माझी मी करते, जसा येईल तसा माझी मी आजच्या दिवस करते, तुझी तू आराम कर.
नाही नाही, आरामाचं काय आहे, रोज करते की कामाचं काय आहे.
हम्म हा नाही नाही सारखं करीत आहे माय लेकरू आलं की सकाळ संध्याकाळ स्वयंपाक कर हे कर, चार पाच दिवसानं सारखं रानात रानात. काय वाजवीत बसली की बाई, स्वयंपाक माझी मी करते म्हणलंय तिला.
करते की मामी, किती करायचं आहे हो.
नको नको माझी मी करते बरं, आजच्या दिवस काय करू नको तू, आराम कर तू निसता.
हम्म राहू द्या. हम्म राहू द्या माय.
नको नको उठ बरं उठ उठ.
नग करते मी. किती करायचं आहे स्वयंपाक तरी?
नग नको नको कामावून टणकून आलीस बाई, उठ माझी मी कर.
अहो राहू द्या, मी करते की.
नग नग नको काहीच करू, आराम कर, गोळी वगैरे खा आणि कर आराम.
अहो मामी राहू द्या की, करता हो की तुम्ही बी कधी. राहू द्या. नग नग, दोन चारच टाकायचं आता.
नग नग नको नको टाकू माय, माझी मी करते, किती जसा येईन तसा करते, कसा बी येडा वाकडा.
नाही तसं नाही व, पण बसा की तुम्ही.
हम्म नग तू आराम कर, सगळं ते दुखायलंय हे जरण हे उलतलंय माय.
अहो राहू द्या, काही नाही सर का.
नको नको उठ माय उठ उठ उठ.
त्या ठाम.
झाला स्वयंपाक झालाय आता, आराम करीत असले तर उठविते दोन चार तरी घास माय, दुखवायली या नुसतं काय माय. लाईट गेली मरणाचं गरमी झोपली या. उठ बर दोन चार घास खाऊन घे बाय उठ.
हम्म, नग मला.
नगा नगा उठ उठ उठ, तापन हेन भरलाय निसता. उठ बरं उठ, नसता दवाखान्यात तरी जाऊन येऊ इथून. उठ बरं बाय उठ उठ उठ, दोन तीन घास खा, गोळी खा गोळी गोळी.
नग मामी, मला जरा झोपायचंय, झोपू द्या मला जरा.
नाही नाही उठ माय उठ उठ, नंतर झोप. लाईट गेली का बाई, मच्छर आणि हे नुसतं मध्ये.
अहो येते येते.
हा चल चल चल.
बाई मामी पाऊस पण आला की.
पाऊस बी आला का? Bye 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 bye.
धरा धरा तिकडून तिकडून धरा, इथं लावा.
हवात नको म्हणलं होतं माय तुला, येऊ तर आली बाहेर.
राहू द्या, लय गरम आले घरात.
लाईट गेली ग माय. बस जरा हवेला बस, जेवण केलंच ती जरा थोड्या वेळ बस, जरा बरं वाटतं या. सारखं काम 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 वाटलं की एवढे चार दिवस शेतातले असते ग माय करायचे, म्हणून तुला म्हणलं त्या बाया संग आता एक ना एक घरचं माणूस लागत आहे, बाया काम करीत नाही ता. हं?
माझी सासू हुसकती तर लय मायाची आहे गे बाई. खरंच मला आईसारखी मला सासू भेटली आणि हर एका मुलीला अशी सासू भेटावी. खरंच माझं नशीब चांगलं.
सून म्हणजे मुलगीच आपली असती या, आणि कसं तिला वागणूक कशी आपण द्यायची व्यवस्थित. ती दुसऱ्याची मुलगी असली तरी पण ती आपली मुलगी म्हणून तिला आपण सांभाळावं लागतं या. मुलगा पण आपलाच असतंय, त्याला थोड्या थोड्या गोष्टीच्या काही चाड्या वगैरे सांगणं, पुन्हा त्या दो दोघा नवरा बायकोमध्ये भांडणं वगैरे करण्यात ते मग आईवडिलाला तरी बरं वाटतंय का? नाही वाटत. नंदाचे, अं, भाऊजाईचे किंवा सासू अं, सुनाचे भांडणं वगैरे करणं हे काही चांगली गोष्ट नाही आहे. तिनं पण समजून घेणं, आपण पण समजून घेणं हे कर्तव्य आहे. आणि सर्वांना समारंभ राहिलं तर त्याच्यात माणुसकीचाही एक आपुलकी असते. आणि कसं की सर्वांना की गोळा मेळ्यानं जी आपण त्यांना खा बसा उठा म्हणलं, दुःखसुख आलं तिचं वळखीनं काम आहे किंवा तिनं आपल्याला वळखीनं काम आहे. सून असली म्हणजे तिला पण जीव असतो आणि सासू आहे ती तिनं पण आपला ओळख. आणि शेवटी नाहीतरी सुनायला आम्हाला केल्याशिवाय बी त्यांना पर्याय नाही, आम्हाला करावंच लागतंय त्यांना बी, आम्ही त्यांच्यासाठीच करतो ना एवढं करायचंय ती. आता सगळ्यांना घेऊन चालणं आणि सर्वांना गोळ्यानं राहणं, सगळ्यांना समजून घेणं, त्याच्यातच सुखी परिवार असतो. ह्याच्यात एकमेकाला खालीवरी करण्यात काही अर्थ नसतं, काही नाही. दोघांना पण समजून घेणं आणि सगळ्या परिवारांना पण व्यवस्थित घरात मिळून मिसळून राहणं हे सुखी परिवार असतो.